महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या मुजोर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? या मुजोर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? गायरान आमच्या हक्काचं, करा आमची हक्काची, करा आमची हक्काची. भाजी मंडीला जागा मिळालीच पाहिजे, आमची घरं वाचलीच पाहिजे. या मुजोर कलेक्टरचं करायचं काय?
थांबा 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 थांबा. हे बॅनरवाले सगळे असे समोर या आणि महिला सगळे तिकडे चला. सारखा बाजूला आहे, माणसं बाजूला आहे, सरळ सरळ चला चला. महिला तिकडे चला समोर, त्या गाड्याकडे तिकडे चला समोर चला सावलीला. महिला सर्व तिकडं, सर्व सावलीमध्ये चला तिकडं चला. हे मागे सारखा रस्ता म्हणून मागं बाजू सारखा. सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे, चला सर्व मागे चला, रस्त्यात कुठे थांबू नका, सहकार्य करा सर्व पाठी.
समितीच्या वतीने एक 5-7 लोक वन विभागीय आयुक्तांना राखा, ज्यांना ज्यांना या मोर्चा संदर्भात आपली भूमिका मांडायची असेल तो या ठिकाणी मांडू शकतो निवेदन देऊन येईपर्यंत, कारण या ठिकाणी आल्यानंतर एकच व्यक्ती बोलणार आहे. सगळ्यांना विनंती आहे माझी.
छत्रपती शाहू महाराजांचा. आमचे 1990च्या अगोदर घर कॉप्या आहेत. मी अजून म्हातारी जिवंत आहे आणि आमचे निमपूल झालं पाहिजे आणि PR card आम्हाला मिळाले पाहिजे, हेच विनंती आहे सरकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती.
अरे हे आमच्या हक्काचं 17 जुलैचा GR रद्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.
विशाल असा मोर्चा काढला साहेब आपण आणि विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं, काय मागण्या होत्या तुमच्या प्रमुख?
आज वाळूज महानगर
जे गायरान अतिक्रमणधारक आहे त्याच्या कृती समितीच्या माध्यमातून आज विभागीय आयुक्त कार्यालयावर गोरगरिबांच्या विविध मागण्यासंदर्भात मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये छत्रपती जे संभाजीनगर आहे याचे जिल्हाधिकारी यांनी 17 जुलै 2025ला आदेश काढला की या जिल्ह्यातील सर्व अतिक्रमणे निकषित करण्यात यावी. त्या अनुषंगानं जिल्हाभरातील गोरगरीब, आदिवासी, भटके विमुक्त सर्व समाजातील जे लोक गायरानावर वर्षानुवर्षे म्हणजे 30-40 वर्षापासून आपल्या त्या ठिकाणी वास्तव्य करतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि त्या ठिकाणचे त्यांचे घरे नाबूद होणार होती याची भीती निर्माण झाली आणि महानगरामध्ये जो वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा लढा उभा करण्याचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी विभागीय कार्यालयावर आज धडक मोर्चा आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून जो 17 जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे 29 जुलै 2025ला जो महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आदेश काढलेला, ते आदेश जो 2011 पर्यंतचे घरे जे नियमाकुल करण्यासंदर्भातला आहे, परंतु या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ते 2011 नव्हे तर आजपर्यंत ज्या लोकांची घरे आहेत, बांधून राहत आहेत, त्यांची संपूर्ण अतिक्रमण हे कायम करण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्यांच्या एकीला नोंदी नाही त्या एकीला नोंदी करण्यासाठी तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार यांना आदेशित करण्यात यावे. त्याचप्रमाणे ज्या गावाच्या गावठाण हद्दी वाढ झालेल्या नाही त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयांना आदेशित करावे आणि त्या गावठाण हद्दीच्या वाढी करण्यासंदर्भात, वाढ करण्यासंदर्भात या ठिकाणी निवेदनामध्ये मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत. आणि हे मुद्दे आज या ठिकाणी जे आज गृह विभागाचे गव्हाणे साहेब आहेत यांना भेटून या ठिकाणी या सर्व मागण्या त्यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिला की आम्ही शासनाकडे आपल्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत आणि या मागण्या त्या ठिकाणी आम्ही पाठवणार आहोत. याचा विचार करण्यासाठी शासनाला आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण या गोरगरीब जनतेच्या भावना समजून घ्याव्या आणि त्या ठिकाणी जो 17 जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करावा आणि महाराष्ट्र सरकारनं जो नियामकुलचा आदेश काढलेला आहे तो सरसकट नियामक करावं, ही या ठिकाणची सर्वात महत्त्वाची आमची मागणी आहे. धन्यवाद.
शासनाने निर्णय घेतला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
यानंतर शासनानं जर निर्णय घेतला नाही तर मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. मंत्रालयामध्ये जर ऐकलं नाही तर याचा लढाई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत.
गाडे साहेब यांनी 1985 मध्ये भाजी मंडी बसवली होती, तर ते भाजी मंडीवर पण बुलडोजर चालवलं आहे. तर त्या संदर्भात?
ज्या शहरामधील रस्त्यामध्ये आलेला भाजी मंडी असेल, व्यापारी असेल, मटन मार्केट असेल किंवा वेगवेगळे व्यवसाय करणाऱ्यावर जे बुलडोजर जे जी श्रीकांतच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून फिरण्यात आले तो अन्याय झालेला त्या गोरगरिबावर आणि त्यांना पर्याय व्यवस्था म्हणून शहरामध्ये जागा मिळाली पाहिजे आणि त्यांचं जो नुकसान झालेलं आहे शासनाने त्याची तात्काळ दखल घेऊन त्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी दिली पाहिजे. कारण गाडे साहेबांनी अथंग परिश्रम या ठिकाणी केले होते आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना गोरगरिबांची घरं ही त्यावेळेस जी बसलेली आहेत त्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय गाडे साहेबांनी त्यावेळेस केलेलं आहे. आणि आज आम्ही या समितीच्या माध्यमातून त्यांची आम्हाला आठवण होत आहे का या ठिकाणचा त्यांचा लढा आम्ही आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते म्हणून आज या ठिकाणी लढत आहोत आणि त्याचा आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही उदयास आलो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आज विभाग आयुक्त येथे भव्य असा मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाचं असं होतं की या गायरांवरती राहणारे लोक ज्यांना बेघर करण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांनी जो 17 तारखेचा GR काढलेला होता, त्या GRच्या विरोधामध्ये आम्ही हा मोर्चा भव्य आणि दिव्य काढलेला होता. त्या मोर्चाचं सर्व बहुजन समाजातील लोक येथे हजर झाले होते. त्या बहुजन समाजाचं मी अभिनंदन करतो आणि या सरकारला सांगू इच्छितो, या शासनाला प्रशासनाला सांगू इच्छितो, हे गोरगरीब जनता ही भयभीत झालेली आहे, जरा तुम्ही थांबवा, त्यांना राहणाऱ्याला घर द्या, कसणाऱ्याला जमीन द्या, असं आमचं म्हणणं आहे. आणि जो शासनाने 17 तारखेचा कलेक्टर साहेबांनी 17 तारखेचा जो निर्णय जो GR काढलेला आहे तो बंद करण्यात यावा अशी मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो. आणि जो माननीय महसूल मंत्री साहेब चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जो परत एक GR काढला 29 तारखेला, त्या GRचं आम्ही समर्थन करत नाही. का नाही करत? की त्यांनी सांगितलं की 2011 पूर्वीचे जे लोक घरे करून राहतात त्यांना नियमोकल करण्यात यावी. पण आमची सरसकट मागणी आहे की या महाराष्ट्रामध्येच संभाजीनगरमध्ये जे जे लोक अतिक्रमण करून घर करून राहतात आणि जमिनी कसून खातात अशा लोकांना सरसकट त्यांनी नियमोकल करावे, 2025पर्यंत करावे अशी आमची या शासनाला आणि प्रशासनाला मागणी आहे. आणि जर समजा त्यांनी आमच्या मागणीला मान्यता दिली नसेल तर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या वर्ष बंगल्याला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही आणि मुख्यमंत्र्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. याच्या पलीकडे जाऊन आम्ही मंत्रालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. हीच आम्ही शासनाला आणि प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो आणि थांबतो. माझं नाव रमेश दाभाडे आहे. ओके, जय भीम, नमो बुद्धाय.